ज्ञान नाही, बुद्धी नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? ओळखलात का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावांच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना तो साधा सुद्धा माणूस नाही, तर तो या जगाला ऊर्जा देणारा क्रांतीसूरच आहे. त्या काळी वयाने उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं, घरातील माणसं, स्त्री पुरुष, उच्च नीच असं लई भेदभाव होता. पण या सारावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षण शिक्षणाचा खुला एकच ध्यास होता ज्योतिरावांच्या डोक्यात. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना थोरात नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated for woman first, because educated woman the whole house educated. पण वुमेन माणसाला वुमेनला घराच्या बाहेर पडू द्यायचे नाही तर. So bad Mister Phule, so bad Mister Phule. झाले ते आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि ते मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी अकार उकार बेकेवे बेदोनी चार बेत्रिक सहा हा एकच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले, काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशा तर एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला शनिवारला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका, मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपटासारखं जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगला तर नाव होईल. पण धर्माचं मात्र, समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्होकोही सुरू होतील. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाला शिक्षण घेतलं तर कोणता धर्म उडतो? इतका ततलाखू असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस असतो का माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाताना चिखल फेकले ते मी सहन केलं, शेण फेकले ते मी सहन केलं, थुकले तरी मी सहन केलं. आता माझा सहनशीलतेचा अंत झाला होता. अन अचानक माझ्या पुढे एक एक धत्तिकन येऊन मला म्हणतो, ए टवळे, कुठे निघाली? आता आमच्या पोरी बाळींना शिकवण बंद कर. आता तुझी आबरूप्यारी आहे ते का शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं आम्ही सुद्धा ज्योतिरावांची पत्नी आहोत ते. अशी घेतली आणि सणकन त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आलास थोबाड फुटलं, जर पुन्हा आलास ना तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असतो असो, ती नेहमी त्यात बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिला सती जायचं व आपला नवरा वारला म्हणून तिचा काय दोष असतो? आणि यासाठी आम्ही काम केलं. इंदिरा सरकारने स बंदी प्रकारची सुरू केली, सतीबंदी सुद्धा सुरू केली. त्यानंतर विधवा महिला काशीबाई हिचा मुलगा म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावणारे आमचे अंगण कसं भरून जायचं?
त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत गोळा येऊन माणस लोक जागेवर धडधड पडू लागली. तेव्हा मी यशवंतला सांगितलं, यशवंत, आपल्याला हॉस्पिटल उघडायचंच. यशवंताने हॉस्पिटलही उघा उभारलं. सर्व रुग्णांचा उपचारही करत होतो. पण प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळे कधी ना कधी मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो हे समाजासाठीच ना. मी सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची बाई झाली. आता बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. सतीप्रथा, केशवकन्या सर्वांचा आम्ही मात केली. कारण आनंद होता तो आयाबाया शिकल्या म्हणून. म्हणे की विद्येविना मत्ती गेली, मत्तीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र कसले. आणि एवढा अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा, या देशाची साक्षरता वाढवा. म्हणून म्हणून एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणूनच मुलींना शिकवा, या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.